ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आंबेडकर नाका ते आष्टा नाका रस्ता मृत्यूचा सापळा, वाहतूक पोलीस चिरीमिरी घेण्यात मग्न. सांगली ते पेठ नाका रस्त्याचे हायवेचे काम हळूहळू पूर्ण पदावर आलं असून शहरात गजबजलेले चौक आंबेडकर नाका, आष्टा नाका, कामेरीला जाणाऱ्या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होती. येथून जाताना पादचारी वाहतूकदारांना तारेवरची कसरत करावी लागते.
या चौका चौकात पूर्वीपासून सिग्नल असून ते पूर्ववत सुरू करावे. अशा चौकात एकही वाहतूक पोलीस दिसत नाहीत. नुकतेच हायवेचे काम हळूहळू पूर्ण होत आले असताना वाहतुकीची वर्दळ वाढली आहे. भरधाव येणाऱ्या वाहनांना चुकवताना पादचाऱ्यांना जीव हातात घेऊन रस्ता पार करावा लागतो. याकडे वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष होत असून एकही वाहतूक पोलीस दिसत नाहीत. त्यामुळे वाहतुकीची कोंडी व अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता असून लवकरात लवकर या सर्व चौकात सिग्नल बसवून वाहतुकीची कोंडी फोडावी अशी मागणी जनतेतून होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन वाहतूक पोलीस नेमून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी शहरवासियांमधून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी हारून नालबंद, इस्लामपूर.